नवरात्र येत आहे म्हटलं सर्वांचेही 9 दिवस उपवास असणारच. त्याकरिता मी आज झटपट होणारे शाबूचे पराठे आणि त्यासोबत मस्त अशी बटाट्याची भाजी घेऊन आली आहे. जर तुम्ही शाबू भिजू घालायचा रात्री विसरला असेल तर हे अशा प्रकारे झटपट होणारे शाबूचे पराठे एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. सर्वात पहिले येथे आपल्याला शाबू हा थोडासा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा असा गरम करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याचे पीठ हे व्यवस्थित बारीक येईल. त्याकरिता आपल्याला तव्यावरती अशा प्रकारे 1 मिनिट असे भाजून घ्यायचे आहे. येथे मी झटपट शाबू घेतला आहे, तुम्ही आपला नॉर्मल शाबू घेतला तरीही चालेल. हे पहा, थंड करून मी अशा प्रकारे मिक्सरमध्ये त्याचे पीठ करून घेतले आहे. त्यामध्ये मी एक उकडलेला बटाटा किसणीच्या साहाय्याने किसून हे पहा अशा प्रकारे आपल्याला त्या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. त्यानंतर 1 चम्मच अशी मी हिरवी मिर्च घेतली आहे. माझ्या इथे जिरे नाही खात म्हणजे उपवासामध्ये, तुमच्या इथे खात असेल तर तुम्ही त्यामध्ये जिरेही टाकू शकतात. इथे मी चवीनुसार मीठ टाकलं आहे थोडेसे. हे पहा अशा प्रकारे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बटाटा त्याला, आणि थोडे थोडे पाणी घालून आपल्याला मस्त असा डो तयार करून आहे. पाणी एक वेळेसच जास्त नाही टाकायचे आहे, थोडे थोडे करूनच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचे आहे, कारण आपला बटाटा असतो त्यामुळे आपल्याला या पीठ करण्यासाठी आपल्याला जास्त पाणी नाही लागणार, त्यामुळे आपल्याला थोडे थोडे पाणी टाकून मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा आपला गोळा असा मस्त तयार झाला आहे. त्याला आता 2 ते 3 मिनिट आपल्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मस्त असे आपल्याला कुलपाटावर त्याचे पराठे लाटून घ्यायचे आहेत. एक वेळेस अशा प्रकारे पराठे करून पहा, नक्की तुम्हाला खूप आवडतील. हे पहा 2 मिनिट झाल्यानंतर आपलं पीठ असं मस्त झालं आहे. चला तर मग आपण लाटून घेऊयात. हे पहा थोडंसं मी पीठ हे बाजूला काढून ठेवलं होतं, ते आपल्याला खालती पिठाच्या लावायचं आहे. हे पहा अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं. आपण चपाती जशी लाटतो त्या प्रकारे आपल्याला असे लाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा अशा प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा अशा झाकणच्या साहाय्याने आपल्याला ते मस्त असे शेप द्यायचा आहे, त्याला एक्स्ट्रा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. हे पहा अशा प्रकारे पहा किती मस्त आपला पराठा झाला आहे. हे पहा अशा प्रकारे आपल्याला सर्व पराठा हे शेकून घ्यायचा आहे दोन्ही साईडनी. किती मस्त आपला मऊ असा पराठा तयार होणार आहे. हे पहा मीडियम फ्लेमवर आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे.
हे पहा, थोडंसं मी उलथन्याला तेल लावलं होतं. हे पहा, जर तुम्हाला जास्त तेल लावायचं असेल तर तुम्ही त्याला जास्तही तेल लावू शकतात. मी फक्त थोडंसंच तेल लावलं आहे. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. हे पहा, तयार आहे आपला शाबूचा झटपट होणारा पराठा. अशा प्रकारेच मी सर्व पराठे हे शेकून घेतले आहेत. हे पहा, त्यानंतर याच पॅनवर आपल्याला भाजीही करायची आहे. येथे मी पॅनवर थोडंसं तेल घेतलं आहे. त्यानंतर आपण जी हिरवी मिरची वाटली होती ती त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यालाही मस्त असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे आणि एक उकळलेला बटाटा आहे अशा प्रकारे कट करून आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि चवीनुसार असे मीठ. तयार आहे आपली झटपट होणारी बटाट्याची भाजी. हे पहा, किती मस्त आपली बटाट्याची भाजी झाली आहे आणि आपले शाबूचे पराठे खूप मस्त आणि मऊ असे झाले आहे. एक वेळेस अशा प्रकारे नक्की पराठे तुम्ही करून पहा, तुम्हालाही खूप आवडतील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी.